नमस्कार. आज आपण टोमॅटो बागायतदार बंधूंशी या ठिकाणी संवाद करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव राहुल बाळू चांडे, गाव टाकळी खंडेश्वरी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9309903003.
आपला हे जे काही टोमॅटो शेती आहे, तुम्ही मागील किती दिवसापासून टोमॅटो शेती करताय?
गेल्या वर्षीपासून करतोय. तर गेल्या वर्षी 21 लाख रुपये झालते.
बरं, किती क्षेत्र होतं लास्ट इयरला तुमचं?
1.5 एकर होतं.
1.5 एकर होता.
हो.
आता जे काही टोमॅटो शेती तुमची, म्हणजे तुम्ही टोमॅटो लागवड केलेली, हे किती एकरावरती किंवा किती क्षेत्र आहे?
3 एकर क्षेत्र आहे.
3 एकर क्षेत्र आहे.
हो.
आणि तुमचा अनुभव काय आहे टोमॅटोमधला? म्हणजे लास्ट इयरला चांगले पैसे झाले म्हणून ह्या वर्षी तुम्ही टोमॅटो म्हणजे दुप्पटीने त्या ठिकाणी लागवड केली.
हो. कारण गेल्या वर्षी जास्त पैसे झाल्यामुळं यंदा पण अपेक्षा आहे की त्याच्यापेक्षा जास्त पैसे होतील.
निश्चितच. आणि हे जे प्लॉटचं नियोजन आहे, हे प्लॉटचं नियोजन तुम्ही स्वतः करता की तुम्हाला कोणी मार्गदर्शन?
मार्गदर्शन सचिन जोगदंड साहेब आणि अमोल माने सर.
बरं. तर तुम्ही हा जो प्लॉट आहे, या प्लॉटला इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचं कुठले कुठले प्रोडक्ट त्या ठिकाणी वापरले?
रिलीव वापरलं आणि इझुकी वापरलं आणि शिनवा वापरलं.
बरं. आणि हे जे रिलीव जे औषध आहे, हे रिलीव औषध तुम्ही टोमॅटो या पिकासाठी कशा करता वापरलं? त्याचा फायदा कसा जाणवला तुम्हाला?
फुलकळीसाठी, फुटवे आणि फुगवणीसाठी वगैरे. त्यातून आम्हाला असा फायदा झाला की बुवा फुल एकही गळालं नाही आणि फळ पण शायनिंग दिसतंय आणि सुरुवातीची सेटिंग पण भरपूर झाली आणि सेटिंग अशी झाली की एकही फुल गळालं नाही त्याच्यातून.
आता जर टोमॅटोचं घड पाहिले तर एका टोमॅटोला किती, म्हणजे एका घडाला किती टोमॅटो त्या ठिकाणी लागलेले आहेत तुमच्या निरीक्षणानुसार?
एका गडाला 8 ते 11 पर्यंत सेटिंग आहे.
सेटिंग आहे.
हो.
आणि शिनवा नावाचं जे प्रोडक्ट
तुम्ही बघू शकता, अशी सेटिंग झालेली आहे.
निश्चितच सेटिंग खूप छान आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही आणखीन एक प्रोडक्टचं नाव सांगितलं त्या ठिकाणी, शिनवा नावाचं प्रोडक्ट.
हो.
शिनवा नावाचे प्रोडक्ट तुम्ही कुठल्या म्हणजे कशा करता वापरलं होतं? त्यापासून फायदा काय झाला तुम्हाला?
कीड आणि आळीसाठी वापरलं तर आळी पण नाहीये आणि वगैरे पण नाहीये.
ओके. आणि इझुकी नावाचं एक आणखीन एक प्रोडक्ट सांगितलं होतं तुम्ही, त्याचा काय फायदा झाला तुम्हाला?
हो. रोगाचा प्रादुर्भाव कमी आणि करपा, बुरशी वगैरे ह्याच्यासाठी वापरलं आपण.
म्हणजे एकंदरीत तुम्ही हे जे काही प्रोडक्ट आहेत इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचे, हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, समाधान आहे आणि शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बाबा ही तुम्ही प्रोडक्ट वापरा, ह्याच्यातून मला पण फायदा झालाय आणि निश्चित तुम्हाला पण फायदा होईल.
निश्चितच. जसं काय राहुल भाऊंनी या ठिकाणी आपल्या टोमॅटोच्या शेतीमध्ये रिलीव असेल, शिनवा असेल, इझुकी असेल, हे जे काय प्रोडक्ट आहेत इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचे, त्या ठिकाणी हे उत्पादन त्या ठिकाणी आपल्या टोमॅटो शेतीमध्ये वापरले, त्यांना जो काही फायदा त्यांनी त्यांच्या स्वतःच्या तोंडून सांगितला आहे. निश्चितच प्रत्येक टोमॅटो बागायतदारांनी रिलीव असेल, त्याचबरोबर शिनवा, इजुकी हे प्रोडक्ट वापरून एकात्मिक रोग कीड व्यवस्थापन, त्याचबरोबर आपल्या पिकाची जी काही गुणवत्ता आहे ती चांगली ठेवण्यासाठी या प्रोडक्टचा वापर निश्चित त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. यापासून होणारा फायदा निश्चितच चांगला असेल आणि आपल्या उत्पादनामध्ये निश्चितच चांगल्या पद्धतीची वाढ त्या ठिकाणी हे प्रोडक्ट वापरून होईल, एवढं सांगू इच्छितो. धन्यवाद.